क्रश कोण आहे तुझं? क्रश असा स्टार किंवा कलाकार, खूप क्रश आहे, डायहार्ड फॅन आहे की मला आता करायचं आहे बाबा, एकदा तरी काम तरी करायला मिळालं पाहिजे. हिंदीतलं असेल, मराठीतलं, कोणताही कलाकार.
मला सगळ्यांसोबत काम करायचं आहे. मला असं एक नाही सांगता येणार. क्रश क्रश असं कोणी नाही. मला खूप लोक आवडतात ज्यांचं मला विक्रांत मेसीचं काम आवडतं, मला विकी कौशलचं काम आवडतं, मला कमल हसनजींच्या मी फिल्म पाहिल्यात, मला त्यांचं काम आवडतं.
हो
स्मिता पाटील, श्रीदेवी यांच्यासारखी आपण कामं केली पाहिजेत असं वाटतं. मराठीत आपल्याकडे किती चांगले चांगले नट आहेत.
हो, खूप छान.
चांगल्या लोकांसोबत काम करायचं.
<laughs> करशील करशील लवकरच. पण तुझ्याबद्दलचा असा मिसकन्सेप्शन लोकांना वाटतं जी तू नाही आहेस, पण लोकांना वाटतं की ही अशी अशी आहे, जो तुला दूर दूर करायचा आहे या निमित्तानं.
<laughs> पण काय वाटतं ते तरी सांग.
काही वाटू शकतो तुझ्याबद्दल लोकांना मिसकन्सेप्शन कोणताही असतो. तुला काय वाटतं की हा मिसकन्सेप्शन असू शकतो पण मी तशी नाहीये, पण लोकांना वाटतं मी तशी आहे?
जे मला ओळखतात त्यांना माहिती आहे मी कशी आहे.
हां,
मी रूढ आहे असं लोकांना वाटतं, का तर नवीन ठिकाणी मी पटकन बोलत नाही, माझी मी रिझर्व एका कोपऱ्यात बसलेले असते, त्याच्यामुळे मे बी वाटत असावं.
बर.
पण नाही, मी अशी नाही, मी नाही आहे.
रूढ नाही आहेस rinku तू? बरं, तर हा मिसकन्सेप्शन तुला दूर करायचा.
मग तुला पण वाटत होतं काय?
नाही नाही, मला नव्हतं वाटत म्हणून मी विचारू, मला तर नाही जाणवलं.
<laughs> नाही, असं वाटू शकतं ना, कमी बोलले किंवा पटापट नाही बोलता आलं तर असं वाटतं की किती भाव खाते.
हां,
पण असं होतं की पटकन नवीन, आणि माझा स्वभाव आहे की मला तू खूप आवडतेस, पण बापरे मी येऊन कशी बोलू, तुला आवडेल का, तू नीट रिॲक्ट करशील का, ह्याचाच मी आधी याचंच मला खूप बर्डन येतं आणि म्हणून मी असं होतं मग नको नको राहून देत.
हो हो, नाही बोलतायत. हां हां हो. rinku रूड नाहीये, कुणाला हा मिसकन्सेप्शन असेल तर प्लीज काढून टाक.
मी नाही आहे. हां,
<laughs> बरं, तू फेम कशा पद्धतीने हँडल करते? म्हणजे rinku rajguru the star, अनेक ठिकाणी कशी कार्यक्रमांमध्ये जी एंट्रीला इंट्रोडक्शन वगैरे करतात ना, rinku rajguru स्टार वगैरे, असं कधी कधी असं वाटतं अरे कोण, <laughs> असं तुला वाटतं कधी कधी? तो त्या गोष्टी कशा हँडल करतेस तू?
नाही माहिती. मला असं कधी फील नाही होत की मी खूप कोणीतरी मोठी आहे.
हां,
मला असं कधीच, म्हणजे मी उगाच बोलायचं म्हणून नाही, आई शपथ मला असं कधीच नाही वाटत की मी कोणीतरी खूप मोठी आहे. मला तिथे गेल्यावरती फक्त एवढं वाटतं की बापरे एवढं लोक आपल्यावरती प्रेम करतात आणि त्याची मी कायम ऋणी राहीन. पण फेम काय असतं, कसं घेतात नाही मला गं नाही माहिती. जे येत जातं त्याच्यात मी जशी आहे तशी हां लोकांसोबत राहते आणि त्या त्या गोष्टींची मजा घेते तिथे.
Go with the flow. छान. जबाबदारी वाटते की बापरे एवढे लोक प्रेम करताय आपल्याला, कामाच्या बाबतीतली ती जबाबदारी वाढत असेल.
हां, जबाबदारी तर वाटते, कारण इतक्या अपेक्षा असतात लोकांशी, एवढा प्रयत्न असतो की माझ्यामुळे कधी कोणी दुखावलं जाणार नाही किंवा माझ्यामुळे कधी कोणाला त्रास नाही होणार.
हां,
माझ्या परीने मी माझे 100% नेहमी सगळ्या गोष्टींमध्ये देईन.
वा छान.
तुझ्यासाठी सगळ्यात कोणती गोष्ट डिफिकल्ट आहे? एखादं सिक्रेट लपवून ठेवणं की डाएट करणं?
डाएट करणं.
काय म्हणतेस तू?
सिक्रेट्स मी ठेवू शकते. मी कधीच ह्या कानाचं त्या कानाला नाही.
पोटात राहू शकतं तुझ्या.
सगळं राहू शकतं. खाणं पिणं म्हणजे जर इथे वडापाव ठेवला आणि इथे काकडी.
तू डाएट करतच नाही का रिंकू? तू इतकं छान फिट.
चहा पिली आहे मी साखरेचा.
हा, बरोबर.
नाही करत. मला वाटलं की खायचं ना, म्हणजे त्याला वाईट वाटेल खाण्याला.
आवडलंय मला. मग routine काय ठेवलायस तू तुझा?
मी खाते.
म्हणजे fitness च्या बाबतीत असेल किंवा मेंटली पण आपल्याला खूप छान प्रिपेअर राहावं लागतं ऍक्टर म्हणून.
हे बघ,
routine काय करतेस?
मला ना पहिल्यापासूनच बाहेरच्या खाण्याची आवड नाही आहे, पाणीपुरी सोडलं तर आणि वडापाव सोडलं तर.
बरं.
मी कधी पिझ्झा फॅन नाही आहे, बर्गर फॅन नाही आहे, ब्रेडचे पदार्थ आवडतात हे नाही आहे.
नाही.
जास्तीत जास्त मी काय खाऊ शकते, पेस्ट्रीज चीजकेकच्या किंवा हां, अदरवाईज मला मी जेवतानाच मला घरचं जेवण असतं, भाजी, भाकरी, भात, वरण, तूप, सलाड, हे माझं आवडीचं खाणं आहे.
बरं. गोड. बरोबर.
त्याच्यामुळे ते आपोआप मेंटेन राहतं. आणि वर्कआउट करणं रोज, ह्याच्याशिवाय ऑप्शन नाही.
रोज वर्कआउट करतेस. पण असा एखादा पदार्थ आत्ताही आणून ठेवला आणि की प्रेरणा थांब, इंटरव्ह्यू होत राहील, पण मला ते खाय, पुरणपोळी.
पुरणपोळी, उकडीचे मोदक.
नाईस. वा, नेक्स्ट टाइम मी ते नक्कीच.
नको ग.